नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
ह. वि. पाटील विद्यालयाचं स्नेहसंमेलन मोठ्या जल्लोषात पार. ह. वि. पाटील विद्यालय व कैलासवासी घ. बा. पाटील कनिष्ठ महाविद्यालयामध्ये स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या जल्लोषात पार पडला. या शाळेचे प्राचार्य संदेश पाटील सर यांनी या कार्यक्रमाचे आयोजन खूप सुंदर प्रकारे केले होतं. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांसोबत शिक्षकांचाही सहभाग होता. अनेक विद्यार्थ्यांनी नृत्य स्पर्धेत भाग घेतला, तर अन्य विद्यार्थी व प्रेक्षकांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. नियोजनबद्ध असलेल्या या कार्यक्रमाने मात्र वेगळीच छाप पाडली. या कार्यक्रमाचा सर्वत्र कौतुक होत असून या कार्यक्रमप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष मधुकर पाटील यांनी अध्यक्षस्थान भूषवलं. तसेच यावेळी PSI Santosh Waghchaure, राजकीय कार्यकर्ते, पत्रकार व अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांचा प्राचार्य संदेश सर व त्यांच्या सहकार्यांनी स्वागत व सन्मान केला. वार्ताहर इंडिया न्यूज 28साठी क्राईम रिपोर्टर सचिन पाटील यांची रिपोर्ट.
या मंगलमय प्रकाशमान वातावरणामध्ये उदबत्तीचा सुगंध दरवळत राहो अशीच एक मनोकामना.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews28 मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.